आलेले आहे आरवी आमची स्कूलनं. चलो आता काय खेळायचं? सायकल खेळायची.
शूज कुठे शूज?
खेळायची का? चलो आरवी लागलेली आहे सायकलच्या मागं. घ्या आता, चलो स्टार्ट.
बाहेर घेऊन जा.
बाहेर घेऊन जाणार? बरं जावा बाहेर घेऊन.
बघा, युनिफॉर्म काढ दे.
युनिफॉर्म काढायचा आता, स्कूलनं आलं ना युनिफॉर्म काढतात. चलो या, काय करायला आलाय बाहेर? काय करायला आलाय बाहेर? हाय हाय भैया, गिफ्ट देतो या. हो ताय, ये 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 ये. हो गिफ्ट आले, हो गिफ्ट आले. हो ताय, हो हो गिफ्ट. हे बघ इथं आहे. हा बघ, यू काय रे, बघ ह्याच्यामध्ये काय आले.
माझं कुठं पाठवलंय
बघ ना, तुझं गिफ्ट आलं ह्याच्यामध्ये. काय आहे बघ ते, ओपन कर.
आरुषीचे गिफ्ट मी खाली घातलेला घेते ना, तो पंधरा पंधरा वर चढला काय?
थांबा, हां थांब. आरवी फोडूया गिफ्ट, बघूया काय. हा चलो स्टार्ट. भैया तू पण बस बस इथं. गिफ्ट बघूया आता काय काय गिफ्ट आलेलं आहे बघू आपण. चला आता आम्ही गिफ्ट फोडत आहे. काय असेल गारवी त्याच्यात?
गिफ्ट
अरे गिफ्ट आहे पण काय असेल एवढं लांब काय आहे ते बघ. काय आहे बघ.
मला आणलं ते.
हो तुला आणलंय का ते? बघ काय आहे का ते?
मम्मा
काय आहे ते?
आणलं
काय आहे ते सांग बघू. ओपन व्हायला लागलंय. अरे बापरे, अरे बापरे, काय आहे?
माणसानी टेबल
स्टडी टेबल आहे, स्टडी टेबल.
तरी टेबल.
ह्याच्यावरती आपण स्टडी करायची.
आरवी बस खाली, लगेच मोठे झाले तुम्ही.
कोण बसणार स्टडी करायला?
माझी
चला आता स्टार्ट करा स्टडी.
आरवी, तू काय लिहिला सांग याच्यामध्ये? What is this? Duster.
Duster. Aarvi कोण करणार स्टडी?
One two three
मी
हा तू करणार.
एक.
बाया तू होय म्हणा, म्हण होय होय.
आरवी मिनिमाइज कर. प्रेमा इथे भिंती.
हा
आरवी काय आहे हे? लिही आरवी द्या.
आरवी चलो स्टार्ट करा.
तुला काय लिहिलं त्यात तू सांग.
चला स्टार्ट करा स्टडी.
लिही.
आता आरवी खूप स्टडी करणार आहे,
आरवी काय लिहिलं तुला टीचरला आज काय शिकवलंय का?
खूप स्टडी करणार आहे आरवी. अरे बापरे, काय काढलं? सर्कल. छान छान. भैया तू बघायचं, हां तू पण बघायचं तिथं. दीदी आपला स्टडी करती. बघा आमची आरवी दीदी आता स्टडी करायला आलेली आहे आणि आमच्या भैयाला स्टडी आवडत नाही. बघा दीदी खूप छान छान काढायला आली. काय काढायला आली का आरवी? मस्तच काढली का? त्याच्यावरती आता रोज अभ्यास करायचा. ओके, फ्लावर काढायचं.
आरवी आरवी वन टू काढून दाखव.
वन वन काढ, वन टू काढ, टू.
टू
टू काढ आता.
अरे तू काढ.
हा काढलं.
नीट काढ, नीट काढ, नीट काढ.
तू काढलं, नीट काढ. ते जाऊ दे, इथं काढ, इथं टू काढ इथं.
निवला काढ.
हम्म.
तू काढ पिल्या.
ते आता ड्रॉइंगच करायला लागली. बरं ड्रॉइंग कर. चला सगळे शेप्स काढ बघू. सर्कल काढ. वाव, काय काय शेप्स काढायले मोठे बिग.
बास.
किती सर्कल काढले का?
आरवी ट्रायंगल,
ट्रायंगल काढ बघू.
ट्रायंगल नीट काढ.
हम्म, आता हळूहळू काढते, लगी नाही काढणार. चलो आता स्टडी करत बसायचा.
ओके, आता मी शिकवणार आहे तुम्हाला.
ओके स्टार्ट.
बस हे बाय का आरवी
चलो झालं, रिमूव्ह झालं.
झालं. हे मागं टेकवा असं छानपैकी
सगळं रिमूव्ह करायचं हां, त्याच्यानंतरच काढायचं. हम्म. नवीन शिकायचं आता, ठीक आहे.
काढ आता. असंच काढ इथं.
हम्म, काढ बघू पिल्लू. ओ आला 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 आला, यायला लागले.
हे खूप मोठं आलं, एवढं छोटं असतं. नीट काढ.
येतं येते.
हे ते काढ. तू यायचं मागं,
वन काढ पहिला आता. अजून एकदा वन काढ बघू. हम्म. आरवी काय पण काढते.
यायचं मागं. तुला स्टँडिंग लाईन येते ना? काढ standing line.
स्टँडिंग लाईन काढा. चला, very good.
Right, sleeping, sleeping line.
Sleeping line, very good.
Okay, slanting line left, slanting line left.
Slanting line. हां
Right कशी काढायची स्लॅटिंग लाईन? राईट वाली इथेच काढ, इथे काढ. राईट वाली, राईट.
हां, व्हेरी गुड,
आता लेफ्ट वाली काढ इथून अशी.
व्हेरी गुड.
आ स्लायटिंग लाईन.
कर्व काढ आता.
आता कर्व काढ.
Very good.
okay, अजून एक कुठला कर्व आहे? अजून कसला कर्व असतो?
अजून एक कर्व असतो. हा हा लेफ्ट तर राईटवाला कल्व कर्व काढ.
तसा नाही आहे. हा लेफ्ट वाला झाला, राईट वाला कर्व कसा असतो?
हा बरं, पुसू दे तिला, पुसू दे, पुसू दे तिला.
असू दे, असू दे, ते असू दे. राईट वाला काढ, राईट वाला कर,
पुस आणि मग काढा. ठीक आहे.
राईट वाला कर पिल्या. राईट कर्व काढ. असा
व्हेरी गुड. पण अर्धाच झाला.
असा हा राईट वाला काढ,
काढते काढते, हळूहळू काढायचं.
काढ राईट वाला कर्व काढ.
हां, तुझं तू आता बस काढत, काढू दे.
आता नीट काढ अजून. असा काढ पिलू.
फास्ट नाही काढायचा आरवी, हळू काढायचा.
तुझं
बघू कशात औषध आहे.
बघ, तुझं असतंय बघ कसलं
माझं औषध आहे? नाही, ते औषध नाही आहे, पाणी आहे ते.
पाणी येतं.
पाणी आहे का ते? तुला औषध दिलं का?
हा.
तू डॉक्टरकडे गेल्यावर काय केलं डॉक्टरनं का त्या दिवशी?
नाकाचं.
काढलं बाहेरून म्हणून.
काय केलं नाकातलं?
नाकातलं काढलं.
कसं काढलं डॉक्टरनं नाकातलं?
आज जीव काढला.
मग काय काय केलं डॉक्टरनं? तुला धरलेलं का डॉक्टरनं?
हा.
कुठं कुठं धरलं?
मग मी लढाई होती काय देवीच्या करा.
तू रडायला लागली होती ना? मग तू काय घातलं होतं नाकामध्ये?
काजू बदाम.
काजू बदाम घातला होता. <laughs> मग डॉक्टरनं कसा काढला?
काजू
डॉक्टरनं धरलं तुला आणि काजू बदाम काढला नाकातला. काढला का? मग त्याच्यामुळं नाकात असं टाकायचं नसतं काही पण,
खायचंच
खायचं असतं.
खायचंच
हो, खायचं असतं. आता आमच्या आरवीनं नाकामध्ये काजू बदाम टाकला होता, तर डॉक्टरांनी काढला. काढला का? काढला ना?
ये.
यस. काय आले रे भैया? काय आले?
मी जेवण.
बटर. बटरफ्लाय आलाय. बटरफ्लाय बघू कुठं आहे.
मी जेवण.
हा बटरफ्लाय आहे की रे, छोटा बटरफ्लाय चाललाय उडून.
वाव, छोटा.
हो बटरफ्लाय दिसला का? ए आरवी काय करू नको त्याला, तू खेळतोय, तू खेळून जातो बाहेर. हम्म भैया काय करायचं नाही त्याला. दिदू नको काढू, ते आत येईल आपल्याकडं. हो तिथं वर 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 चाललाय. हो तू गेला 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 पळायला लागलाय. हो हो नको, आपला तो बटरफ्लाय आत येईल घरात, बाहेर जाऊ दे त्याला, डोअर ओपन नाही करायचा त्याला.
अरे अरे अरे
हां कसं चाललाय, कसा पळतोय बटरफ्लाय?
उलटोय काय करतो त्याला नाही काय करते.
हा उडतोय, फ्लाय करतो तो. येते की फ्लाय करताय तो, त्याला तिथं अडकलाय त्याच्यामुळे त्याला फ्लाय करताय ना.
ते रोज येते.
अडकले का?
हम्म अडकून बसला त्याचं पंख, त्याच्यामुळे त्याला जमत नाही आता उडायला. हो
त्याला उठते नाही का?
काय बटरफ्लाय, बटरफ्लाय आहे ते.
काय?
त्याला पकडतो का तू? पकड जा, जा जा पकड. पकड पकड, जा म्हणा आमच्या इथनं. कुठं आहे बटर? दाखव मला, दाखव, चल दाखव, दाखव मला कुठं आहे, दाखव मला भैया बटर. तुझं काय करू? तू काय करणार मग? व्हिडिओ करतो, वाजव ना. हा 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 केलं व्हिडिओ. भैया तुझं करू? तू नाच, तू नाच, तुझं व्हिडिओ करतो, तू नाच बघू. असं नाच. <laughs>